नमस्कार, मी अश्विनी आणि अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अठ्ठावीस साईज फोर टक्सचा ब्लाऊज आहे हा आपण शिवून रेडी केलेला, त्याला पायपिंग कशी करायची. गोल गळा आहे अशा पद्धतीने आणि पूर्ण ब्लाऊज आपण रेडी केलेला आहे बाही लावून. आता आपल्याला ह्याला करायची आहे पायपिंग, तर ती पायपिंग कशी करायची अगदी परफेक्टपणे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण हा शिवलेला ब्लाऊज आहे जो रेडी केलेला तो ब्ला बाजूला ठेवूया आणि तयार करूया पायपिंगसाठी पट्ट्या. तर हा आता आपला उरलेला कापड आहे, हा उरलेला कापड आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला आता गळ्यासाठी पट्ट्या काढायच्या आहेत. आता सर्वप्रथम आपण हा कापड चेक करायचा, तिरका कोण्या साईडला आहे ते, आणि तिरक्यामध्येच ज्या साईडला असा ब्लाऊज ओढला जातो त्याच साईडला आपल्याला पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता सर्वप्रथम आपण तिरक्या साईडने एक इंच अंतराच्या पट्ट्या काढून घेऊया. साधारणतः तीन ते चार पट्ट्या आपण या ठिकाणी काढून घेऊया एक इंच अंतराच्या. जास्त मोठीही नाही घ्यायची आणि जास्त छोटीही नाही घ्यायची. तुम्हाला जर शिलाई मार्जिन जास्त लागत असेल तर तुम्ही दीड किंवा सव्वा एक इंच अंतराची पट्टी या ठिकाणी कट करू शकता. तर मी या ठिकाणी एक इंचाचीच पट्टी कट करणार आहे आणि तेवढीच मला पुरेशी होते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पट्टी लहान किंवा जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण पट्ट्या तिरक्या आकारामध्येच कट करायच्या आहेत. ह्या तीन पट्ट्या आपण रेडी केल्यात. आता अजून आपण एक छोटीशी पट्टी काढून घेऊया, म्हणजे कमी पडायला नको. आता ह्या पट्ट्या कट झालेल्या आहेत आपल्या. ह्याचे कॉर्नर जे आहेत ते एकसारखे करून घ्यायचे आणि ह्या पूर्ण पट्ट्या एकमेकांना जोडायच्या. अशा पद्धतीने ह्या पट्ट्या एकमेकांना जोडून घ्यायचा. हा जो कॉर्नर आहे तो ह्या कॉर्नरवरती ठेवायचा आणि दोन्हीला शिलाई करून घ्यायची. आणि ही पट्टी चेक करायची बरोबर आली का. जर बरोबर आली असेल तर परत आता दुसरी पट्टी जोडून घ्यायची आणि ही जर पट्टी बरोबर नसेल आली तर परत एकदा शिलाई खोलून परत दुसऱ्यांदा शिलाई करून घ्यायची आणि बरोबर करायची. आता ही पट्टी दुसरी पट्टी पण आपण चेक करूया. असं कॉर्नरवर कॉर्नर व्यवस्थित ठेवायचं आणि दोन्हीला शिलाई करून घ्यायची. आणि सर्दी झाल्यामुळे माझा थोडासा आवाज व्यवस्थित येत नाहीये, तर आवाजाकडे लक्ष न देता तुम्ही कामाकडे लक्ष द्या.
तर अशा पद्धतीने चेक करायचे परत. तर ही पण पट्टी सरळच जोडल्या गेलेली आहे व्यवस्थित. परत अजून ही राहिली चौथी पट्टी, ती पण कॉर्नरवर कॉर्नर व्यवस्थित ठेवून जोडून घेऊ. आणि आता आपल्या ह्या चारही पट्ट्या जोडून झालेल्या आहेत, पाहू शकता अगदी सरळ. आता आपल्याला करायचं आहे पट्टीला पाव इंचावर फोल्ड. पाव इंचावर फोल्ड करून अख्ख्या पट्टीला शिलाई करून घ्यायची. अशा पद्धतीने पूर्ण पट्टीला पाव इंच फोल्ड करून शिलाई आपण केलेली आहे. पाहू शकता पाव इंच फोल्ड करून ह्या पूर्ण पट्टीला शिलाई करून घेतली. आता ही जी पूर्ण पट्टी आहे ते आपल्या गळ्याला जोडून घ्यायची. हा आपला रेडी केलेला ब्लाऊज आहे. बाह्या पण आपण लावून घेतल्या. आता आपल्याला काय करायचंय, ही जी आपली हुकाची पट्टी आहे त्या साईडला अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून ही पट्टी ठेवायची आणि खालच्या साईडला अशी फोल्ड करायची आणि पूर्ण गळ्याला ही पट्टी जोडून घ्यायची. अगदी सावकाशपणे जोडायची, कुठेही खेचायची नाही गळा किंवा पट्टी. अशा पद्धतीने पूर्ण गळ्याला ही पट्टी आपल्याला जोडून घ्यायची आणि पाव इंच अंतरावर ही पट्टी जोडायची. तर अशा पद्धतीने पाव इंच अंतरावर पूर्ण गळ्याला आपण पट्टी जोडून घेतलेली आहे.
पाहू शकता पाव इंच अंतरावर आपण ही पूर्ण पट्टी आपल्या गळ्याला जोडून घेतलेली आहे. पाव इंचापेक्षा जास्तही नाही आणि कमीही नाही, फक्त पाव इंच अंतरावर ही पट्टी आपल्याला जोडून घ्यायची. आता आपल्याला पायपिंग करायची. तर परत आपण हुकाच्या साईडला येऊया. ज्या ठिकाणून आपण पट्टी जोडायला सुरुवात केली त्या ठिकाणी ही पट्टी अशी समोरच्या साईडला काढायची जोडलेली आणि खालच्या साईडला फोल्ड करायची, गळ्याच्या आतल्या साईडला अशी. आणि आता ह्याच्यावरून शिलाई करून घ्यायची. खालच्या साईडला फोल्ड करायचं आणि वरतून शिलाई करून घ्यायची. थोडंसं जवळून दाखवेल, पाहू शकता ही जी पट्टी आहे ती खालच्या साईडला अशी फोल्ड करायची आणि वरतून शिलाई करायची. अशा पद्धतीने. तर पाहू शकता पायपिंगची फिनिशिंग पहा किती सुंदर दिसत आहे. तर ह्या पद्धतीने पायपिंग केल्यावर अगदी छान आणि सुंदर पाठी पाहू पाहू शकता पाठीमागच्या पट्टीची पण फिनिशिंग कशी येत आहे ते. तर मग अशा पद्धतीने एक इंचाची पट्टी काढल्यावर अशी सुंदर आणि छान छोटीशी पायपिंग आपली येते. तर ह्याच पद्धतीने पूर्ण गळ्याला आपल्याला आता पायपिंग करून घ्यायची. पट्टी जोडत असताना किंवा पायपिंग करत असताना गळा अजिबात खेचायचा नाही, फक्त ह्या दोन बोटांचा वापर करायचा. एका बोटाने वरची साईड पकडायची आणि एका बोटाने खालच्या साईडला अशी ही पट्टी ढकलायची आणि वरून शिलाई करायची.
तर या पद्धतीने पूर्ण पायपिंग आपण केलेली आहे. तर मग पाहू शकता आपण अशा पद्धतीने आपण हे पूर्ण पायपिंग तयार केलेले पाहू शकता. किती सुंदर फिनिशिंग आलेली आहे आपल्या ह्या पायपिंगला, खालून पण आणि वरतून पण. तर मग पायपिंगचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अश्विनी फॅशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक मात्र नक्की करा. धन्यवाद.